जेव्हा आपल्यावर एखादं संकट ओढवलेलं असतं ना, तेव्हाच आपल्याला खरं तर देवाची आठवण येते. तेव्हा आपण देवाचा धावा करतो. कारण काय आहे ना, माणसापेक्षा देवच आजकाल लवकर धावून येतो. आणि त्यात Gurudevdatta म्हटलं की कोणत्याही वाईट नजरेपासून आपल्याला वाचवण्याची ताकद देणारं हे ठिकाण असतं. मग आता काय, आम्ही पण आलो होतो दर्शनाला. दर्शनाची व्यवस्था खूप छान होती. त्यावेळचे दिवस खूप पावसाळ्याचे होते, म्हणजे तसा पाऊस जात आला होता. ज्या दिवशी आम्ही गेलो होतो त्या दिवशी थोडाफार पाऊस इथं होताच. मग काय, आम्ही पावसाचा अंदाजा घेत घेत आम्ही प पुढे दर्शनाला पोहोचलो होतो. दर्शन अगदी छान पद्धतीनं झालं आणि त्यानंतर बाजूलाच नदी होती. आता नदी म्हटलं की आमचा तर तो वीक पॉईंट आहे. शरूला नदीत खेळायला, पाण्यात खेळायला खूप जास्त आवडतं. मग काय, इथं पाण्यात खेळायचा त्याने हट्टच धरला. आम्ही मस्त त्याला लांब ठेवायचा प्रयत्न करत होतो, पण त्यानं आमचं काय ऐकलं नाही. शेवटी त्यानं त्याचा आनंद घेतला. आता हे जे ठिकाण आहे ते इथं ज्या दोन नद्यांचा कुठला तरी संगम आहे असं म्हटलं जातं. त्यातली एक नदी आहे ती कृष्णा, दुसरी कोणती आहे ज्याला माहीत असेल कोणाला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर छान दर्शन झालं, थोडा वेळ पाण्यात खेळून त्यानंतर आम्ही निघालो रिटर्न जायला. पण येताना चुकवून आणलं होतं, जाताना कसं शक्य आहे. तर जाता जाता शरूला दिसल्या गाडी, गाडी दिसली आणि आम्ही ती कधी घेतली नाही तर असं कधी होतच नाही, कारण आम्ही तिथून त्याशिवाय जातच नाही. मग काय, मामा पुढे हट्ट करून करून गाडी तर घेतलीच. आणि मग काय, मामा पण लाड पुरवल्याशिवाय काय राहणार नाही. तर चला, आम्ही गाड्या घेतल्या, तर आता त्या किती दिवस टिकतायत ते बघूया. चला, बाय बाय.